भविष्यवेधी शिक्षणाने शाळेला सुरुवात. सरस्वती प्राथमिक आश्रमशाळा पिंपळगाव काळे तालुका जळगाव जामोद जिल्हा बुलढाणा या शाळेत पहिल्याच दिवसापासून भविष्यवेधी शिक्षण पद्धतीने सुरुवात झाली. मागील वर्षी संपूर्ण राज्यांमध्ये अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या नावाने भविष्यवेधी शिक्षण पद्धती प्रशिक्षण पूर्ण झाले. या प्रशिक्षणामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षकांनी आता स्वतः शिकवायचे नसून विद्यार्थी स्वतः कसे शिकतील याकरिता नेतृत्व, नियोजन आणि व्यवस्थापन करायचे आहे. त्याचप्रमाणे मुलांमध्ये 21व्या शतकातील कौशल्य कशाप्रमाणे विकसित होतील यासाठी आता स्वतःला अपडेट करून नवीन शिक्षण पद्धतीचा अवलंब करायचा आहे. या पद्धतीमध्ये विद्यार्थी स्वतः आणि आपल्या मित्रांसोबत आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करून स्वतः गतीने शिकत पुढे जातात. भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थी गटामध्ये बसून आपल्या आवडीने शिक्षकांनी दिलेले आव्हाने पूर्ण करतात. सरस्वती प्राथमिक आश्रम शाळेमध्ये पहिल्याच दिवसापासून विद्यार्थी स्वतः शिकायला लागले आहेत. आपण जेव्हा विद्यार्थ्यांना शिकवतो तेव्हा सर्वांना सारखे शिकवतो, मात्र प्रत्येक विद्यार्थ्यांची शिकण्याची गती आणि काठिण्य पातळी वेगवेगळी असते. त्यामुळे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसोबत गट करून विद्यार्थी त्यांच्या कृतीप्रमाणे शिकतात आणि गतीने आपला अभ्यासक्रम पूर्ण करून वेगवेगळे कौशल्ये आत्मसात करतात. या पद्धतीचा अवलंब केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, सृजनशीलता, संवाद कौशल्य, कॉम्पिटिशन असे विविध कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये विकसित होतात. अशाच प्रकारे प्रत्येक शिक्षकाने आपले शिकवणे कमी करून विद्यार्थी स्वतः कसे शिकतील याकरिता भविष्यवेधी शिक्षण पद्धतीमध्ये सांगितलेल्या 6 पायांचा अवलंब करावा असे आवाहन बुलढाणा जिल्ह्याचे वेध संयोजक आदरणीय श्री सुपडा माठे सर यांनी केले. Prime Media 24 साठी मनीष ताडे, बुलढाणा.